नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 express. मित्रांनो, या देशाचं पंतप्रधान होणं कोणाला आवडणार नाही? प्रत्येक माणसाच्या मनामध्ये काहीतरी बनण्याची, काहीतरी होण्याचं एक स्वप्न नेहमी मनामध्ये घोळत असतं. मग तो राजकीय पुढारी असो किंवा राजकीय नेता असो किंवा व्यवसायामध्ये सुद्धा चढ उतार आल्यावर माणसाचे स्वप्न बदलतात. विद्यार्थ्यांचे पण स्वप्न असतात आणि साधं आपण विद्यार्थ्यांच्या बाबतीत जरी बोललो तरी त्यांना पूर्वी एक निबंध असायचा, तुम्ही पंतप्रधान झाले तर, तुम्ही मुख्यमंत्री झाले तर, अशा पद्धतीचे विषय असायचे. आणि स्वप्न बघायला काही हरकत नाही, स्वप्न नेहमी उंच बघायचे असतात. त्याचप्रमाणे राजकीय नेतेसुद्धा पंतप्रधान होण्याची स्वप्न बघत असतात आणि स्वप्न बघणं हे लोकशाहीला धरू नये. अर्थात देशाचं पंतप्रधानपद हे एकच असल्यामुळं देशाची लोकसंख्या 140 कोटीवर जरी गेली असेल तरी पण पंतप्रधानपद एकच असल्यामुळं त्या जागी 5 वर्ष जर त्या पार्टीचं किंवा त्या अलायन्सचं, युतीचं बहुमत असेल तर तो एक नेता 5 वर्ष पंतप्रधान राहील, अशी लोकशाहीमध्ये आपल्याकडे रचना आहे. पण अंतर्गत आपण या सगळ्या गोष्टीचा विषय घेतला, मग राहुल गांधींना पंतप्रधान व्हायचे. आता नरेंद्र मोदी 2014पासून पंतप्रधान आहे, 2 वेळेस त्यांना बहुमत मिळाले, तिसऱ्यांदा सुद्धा ते पंतप्रधान झाले, पण त्यांच्या होम पार्टीला म्हणजे स्वतःच्या BJPच्या पार्टीला तितकंसं बहुमत मिळालं नाही, म्हणजे ते 240वर थांबले आणि अलायन्सद्वारे ते बहुमतात NDAद्वारे ते आज तिसऱ्यांदा पंतप्रधान आहे. आणि मग आपण ज्या विषयाची चर्चा करायची आहे तो विषय म्हणजे या मोदी मंत्रिमंडळामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसंघाचे अतिशय लाडके असे नितीन गडकरींची चर्चा करायची आहे. कारण त्यांनी 2-3 दिवसापूर्वी एक कुठंतरी आपल्या भाषणामध्ये असं म्हटलं की मला एका राजकीय नेत्याने, राजकीय पुढाऱ्याने किंवा एका पक्षाच्या पार्टीच्या नेत्याने पंतप्रधानपदाची ऑफर केली होती. त्यात असं त्यांनी म्हटलं की तुम्ही पंतप्रधान होत असेल तर आम्ही तुम्हाला समर्थन करू, पाठिंबा देऊ. पण त्यामध्ये नितीन गडकरी असं म्हणाले की नाही, माझी एक विचारधारा आहे, मी पंतप्रधान होण्यासाठी पार्टीमध्ये काम करत नाही, आम्ही विचारधारा आणि एका उद्देशाने पार्टीमध्ये काम करतो, अशा पद्धतीचं स्टेटमेंटसुद्धा नितीन गडकरींनी दिलं होतं. पण आता एकंदरीत आपल्याला असं यावरून वाटतं की नितीन गडकरींना सुद्धा या देशाचं पंतप्रधान व्हावंसं वाटतं किंवा नितीन गडकरींना जे काही विरोधी पक्षनेते कधी कधी नितीन गडकरींची तारीफ करतात, मग ॲक्च्युली काँग्रेसचे काही नेतेसुद्धा नितीन गडकरींची तारीफ करतात, शरद पवार तर कायमच करतात, किंवा महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे असतील, अगदी सुप्रिया सुळे असतील, देशातील अनेक राजकीय पक्षाचे नेते नितीन गडकरींची कायम तारीफ करत असतात आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना डिवचण्यासाठी नितीन गडकरींचं नाव हे लोक पुढं करत असतात. सगळेच आता अखिलेश यादव असतील, ममता बॅनर्जी असतील, तेजस्वी यादव असेल, सर्वच नेते नितीन गडकरींकडे बोट दाखवतात, कारण नितीन गडकरी पंतप्रधान झाले तर हे होईल, ते होईल, नितीन गडकरी पंतप्रधान नरेंद्र मोदींपेक्षा कसे चांगले, अशा पद्धतीचं तुलनात्मक आणि चिडवण्यासाठी विश्लेषण करत असतात, तारीफ करत असतात. हे नितीन गडकरींना माहिती आहे, भारतीय जनता पार्टीला माहिती आहे आणि नरेंद्र मोदींना सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे. पण नितीन गडकरींनी यामध्ये स्पष्टता दाखवली. त्यांचं असं म्हणणं आहे की आमची एक विचारधारा आहे, आम्ही या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे, पद आणि प्रतिष्ठा मान या पलीकडे आम्ही काम करत असतो, आम्ही राष्ट्राला वाहून घेतले, सगळे दुनियादारी आहे. पण यामध्ये सांगताना जेव्हा आम्ही सांगतो की आम्ही कट्टर इमानदार आहे, आम्ही बेमान नाही आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्याची वेळ का आली? जर तुमच्या तोंडामध्ये अशा पद्धतीच्या ऑफर्स आणि अशा पद्धतीचं हे सगळं येण्याचं कारण म्हणजे तुम्हाला पण या देशाचं पंतप्रधान होऊशी वाटतंय आणि त्याच्यासाठी तुम्ही मधून मधून अशा प्रकारचे फवारे सोडत असतात आणि याचा उपयोग विरोधी पक्ष नरेंद्र मोदींच्या विरोधात केल्याशिवाय राहत नाही याची जाणीव सुद्धा नितीन गडकरींना आहे. तरी पण नितीन गडकरी अशा पद्धतीचे विधानं, लूज वक्तव्य केल्याशिवाय राहत नाही. त्याचा फटका भारतीय जनता पार्टीला बसतो, कधी कधी नरेंद्र मोदींना बसतो. नरेंद्र मोदींना चिडवण्यासाठी किंवा त्यांच्यावर वार करण्यासाठी, प्रतिवार करण्यासाठी काँग्रेस झालं किंवा काँग्रेसबरोबर असलेले हे सगळे घटक दल नितीन गडकरींच्या अशा वक्तव्यांचा फायदा घेत असतात. आता आपण असं तर काही म्हणत नाही की भारतीय जनता पार्टीमध्ये कुठं काही गटबाजी नाही किंवा त्यांच्यामध्ये काही असं काही एकाच पार्टीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे थोड्याफार प्रमाणामध्ये वर्ग असतात, या नेत्याचे काही लोक असतात, त्या नेत्याचे काही लोक असतात, पण देशासाठी, राष्ट्रासाठी राष्ट्रभक्त किंवा भारतीय जनता पार्टीचं एक विचारधारा आहे. आणि या सगळ्या गोष्टी असल्या तरी पण वेगवेगळ्या प्रकारच्या नेत्यांच्या थोड्याफार प्रमाणामध्ये सुप्त अवस्थेत गटबाज्या असतातच. आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा 2014मध्ये असं वाटत नव्हतं की आपल्याला पूर्ण बहुमत मिळेल. 283 जागा 2014मध्ये निवडून आल्या. भारतीय जनता पार्टीचेच लोक असं म्हणत होते की आम्ही 160 180वर जाऊ. भारतीय जनता पार्टीच्या लोकांना असं वाटत नव्हतं की आपण पूर्ण बहुमतात 2014मध्ये येऊ. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा नरेंद्र मोदींची या सगळ्या गोष्टीची चर्चा 2013पासून सुरू झाली की नरेंद्र मोदींना देशाचे पंतप्रधान पदी उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून घोषित केलं पाहिजे किंवा अशी चर्चा कार्यकर्त्याकडून सुरू झाली. एक वर्षाचा कार्यकाळ होता. नितीन गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि त्यावेळेस नितीन गडकरींना सुद्धा नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाचे उमेदवार व्हावे अशी इच्छा नव्हती किंवा ते जरूर एकच पक्षाचे असेल पण नरेंद्र मोदींना त्यांचा विरोध होता. त्यामध्ये मग सुषमा स्वराज असेल, लालकृष्ण अडवाणी असतील, नितीन गडकरी असतील किंवा कर्नाटकचे काही नेते असतील, असे बरेच नेते यामध्ये स्पष्टता दाखवत होते. त्यांनी अक्षरशः विरोध केला होता. नितीन गडकरी त्यावेळेस राष्ट्रीय अध्यक्ष असताना आणि त्यांचं एक NDA होतं आणि त्या NDAमध्ये नितीश कुमार पण होते.
त्यावेळेस नितीश कुमार मुख्यमंत्री होते. नितीश कुमार नितीन गडकरींकडं येऊन त्यांनी एक शब्द घेतला होता की या देशाचं पंतप्रधान किंवा भारतीय जनता पार्टीचा तुमचा पंतप्रधानाचा उमेदवार नरेंद्र मोदी होणार नाही याची आम्हाला तुम्ही खात्री द्या. आणि त्यावेळेस नितीन गडकरींनी स्पष्ट सांगितलं होतं की मी अध्यक्ष आहे तोपर्यंत मी भारतीय जनता पार्टीचे पक्षाचे पंतप्रधान पदाचे उमेदवार मी नरेंद्र मोदींना घोषित करणार नाही आणि तसं मी होऊ देणार नाही. पण आता पुढे जाऊन नितीन गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष राहिले नाही, त्यांच्यावरच भ्रष्टाचाराचे काही आरोप झाले, नंतर त्यांना राजीनामा देऊन तिथं राजनाथ सिंग राष्ट्रीय अध्यक्ष झाले. आणि राजनाथ सिंगांकडे पण नितीश कुमार त्यावेळेस गेले होते. त्यांनी पण सांगितलं की तुमच्या पाठीमागच्या अध्यक्षांनी आम्हाला शब्द दिलाय की इथं भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान पदाचा उमेदवार नरेंद्र मोदी होणार नाही, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, तुम्ही ते आश्वासन रिपीट करणार का? त्यावेळेस राजनाथ सिंगांनी स्पष्टपणे सांगितलं की आजची परिस्थिती अशी आहे की जर मी किंवा माझ्याबरोबर असलेल्या या सगळ्या नेत्यांनी नरेंद्र मोदींना पंतप्रधानपदी घोषित केलं नाही किंवा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून जर घोषित केलं नाही तर लोक आम्हाला जीवे मारतील, ठार मारतील. आज नरेंद्र मोदींच्या बाबतीत कुणीच काही असं विरोधात बोलू शकत नाही. आज नरेंद्र मोदींना चेहरा म्हणून भारतीय जनता पार्टीचं समोर आणावंच लागेल. स्पष्टपणे राजनाथ सिंगांनी नितीश कुमारांना त्यावेळेस सांगितलं. अर्थात नितीश कुमार 4-2 दिवसामध्ये NDA मधून बाहेर पडले आणि भारतीय जनता पार्टीच्या अनेक लोकांनी त्यावेळेस थयथयाट केला. अख्ख्या प्रचार यंत्रणेमधून लालकृष्ण अडवाणी बाहेर राहिले, ते कुठेही आले नाही. आणि मग त्यावेळेस आपण पाहिलं असेल की असं बहुमत पंतप्रधान पदाचं मिळणार नाही असं ह्या लोकांना वाटत होतं. त्यामध्ये नितीन गडकरी होते, सुषमा स्वराज होत्या. यांना असं वाटत होतं की 160, 140 किंवा 180 जागा भारतीय जनता पार्टीच्या येईल आणि त्याच्यानंतर जे काही आपल्याला जे एवढ्याच जागा NDAच्या येतील आणि त्याच्यानंतर सुद्धा काही तडजोड करावी लागेल. आणि नरेंद्र मोदींचा चेहरा असा आहे की गुजरातमध्ये त्या दंगली, भानगडी, मुसलमान, हिंदू या सगळ्या गोष्टी झाल्याने त्यांना या सगळ्या गोष्टी क्लिअर होता येणार नाही किंवा त्यांच्या चेहऱ्यावर लोक त्यांच्याबरोबर येणार नाही.
मग काय करायचं तर नितीन गडकरींना पुढं करायचं. मग नितीन गडकरी असा चेहरा आहे की नितीन गडकरी या सगळ्या लोकांना बरोबर घेतील आणि सरकार बनवतील. पण 2014मध्ये 283 जागा भारतीय जनता पार्टीला बहुमताने मिळाल्या आणि या सगळ्या गोष्टीचा फक्त चर्चाच राहिली. आणि जे विरोध करत होते, मग आता त्यामध्ये सुषमा स्वराज असतील, नितीन गडकरी असतील किंवा अनंत कुमार असेल, या सगळ्या लोकांना नरेंद्र मोदींनी आपल्या मंत्रिमंडळात जागा दिली, चांगल्या दर्जाचे मंत्रिपद त्यांना दिले. हा नंतर विषय सगळा क्लोज झाला. पण ज्या पक्षाला नरेंद्र मोदींविषयी किंवा ज्या पक्षाला नरेंद्र मोदींचं चमत्कार किंवा नरेंद्र मोदींच्या विषयी जनतेची भावना ही स्वतःला सुद्धा माहीत नव्हती, आज नरेंद्र मोदींच्या विरोधात बोलण्याची कोणाची हिंमत नाहीये. पण काय होते, सुप्त अशा या सगळ्या गोष्टी कधीतरी चर्चा केल्या जातात. त्यामध्ये कधी कधी सरसंघचालक असे काही लूज वक्तव्य करतात की त्या वक्तव्यांचा सुद्धा फायदा काँग्रेस घेत असतं. 2019च्या वेळेस सुद्धा आरक्षण विरोधी बयान मोहन भागवतांनी दिलं होतं, त्याचा तोटा सुद्धा भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदींना झाला. आता मध्यंतरी लोकसभेची निवडणूक झाली, निकाल लागले, तिसरं सरकार स्थापन झालं, पण मोदींना कमी जागा आल्या किंवा भारतीय जनता पार्टीचे 240 जागा आल्या, तर भागवतांनी काही लूज वक्तव्य केलं, अहंकार वगैरे अशा पद्धतीचं, योगींची आणि त्यांची भेट झाली नाही. या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या किंवा विरोधी पक्षाला एकदम तुम्ही निग्लेक्ट करू शकत नाही. नेहमी नेहमी नरेंद्र मोदींच्या विरोधात जी काही भूमिका, आता ते काही नरेंद्र मोदींचं नाव घेत नाही, पण भागवतांचे विधानं नेहमी काँग्रेस नरेंद्र मोदींच्या विरोधातच त्याचं विश्लेषण करतात आणि त्या गोष्टीचा फायदा उठवण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर असलेले पक्ष करतात. या सगळ्या गोष्टीची चर्चा देशामध्ये, राज्यामध्ये होत असते. आता लोकांना असं वाटतं की देशामध्ये नरेंद्र मोदींची चर्चा किंवा नरेंद्र मोदींची हवा कमी झाली, मग पंतप्रधान म्हणून नितीन गडकरींनी जरूर 10 वर्ष सार्वजनिक बांधकाम किंवा ह्या सगळे रोड चांगले बनवले असतील, पण ते त्यांना बनवून देण्याची किंवा त्यांना ही सगळी मोकळीक देण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केले. नरेंद्र मोदींनी जर नितीन गडकरींना फ्री हँड दिला नसता तर ते त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा त्यांच्या विभागामध्ये चांगलं काम करू शकले नसते. हे सगळं श्रेय जरी नितीन गडकरींचं असलं, पण देशाचे पंतप्रधान आणि देशाच्या पंतप्रधानांनी नितीन गडकरींवर टाकलेला विश्वास आणि त्या विभागाला दिलेला मोठ्या प्रमाणात करोडो रुपयाचा निधी. मग आता आपल्याला फक्त नितीन गडकरी, नितीन गडकरी, लोकांनी काहीतरी वेगवेगळं बोलायचं, नितीन गडकरींनी कधी कधी चर्चा करायची संघाच्या बाबतीत. संघाला असं वाटतं कधीतरी नितीन गडकरींना पंतप्रधान करायचं, पण संघ उघडं बोलत नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे की नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीमध्ये नरेंद्र मोदी आणि आदित्यनाथ योगी यांच्या विरोधात एक शब्द सुद्धा लोक ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाहीये. ही परिस्थिती लोकांना माहिती आहे. आणि जर तशी काही परिस्थिती जर उत्तर प्रदेशामध्ये योगी आदित्यनाथ यांना कोणी हटवण्याचा प्रयत्न केला आणि देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणी हटवण्याचा प्रयत्न करून नितीन गडकरींना तसं काही करण्याचा प्रयत्न केला तर भारतीय जनता पार्टी परत 25 वर्ष सत्तेत येणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ह्या वक्तव्यांना काडीची किंमत लोक देत नाही हे यातून स्पष्ट होते. कुणी किती उतावळं झालं, कुणी किती पंतप्रधान होण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधलं, पण आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीचे आणि हेच त्रिकाल सत्य. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.